सिंदफणा नदीला आला पूर, तर हिरापूरला पाण्याचा वेढा. गेवराई तालुक्यातील हिरापूर हे एक मोठी बाजारपेठ असलेलं गाव असून हायवेलगत बसलेलं आहे. या हिरापूरमधून सिंदफणा नदी जात आहे. या सिंदफणेला पूर आल्याने या हिरापूर गावात येणारे सर्व रस्ते पाण्याने बुजले आहेत. हिरापूर गावाच्या दोन्ही साईडला 6-6 किलोमीटर लांब लांब पाणी साचलेलं आहे. तर हिरापूरच्या पुढं वडगाव पोकडा या गावाचाही संपर्क तुटला असून या परिसरात पाण्याने थैमान घातले आहे. आपण पाहू शकता, हिरापूरच्या जुन्या पुलाला पाणी लागलेलं आहे. आणखी जर पावसाचा जोर असाच राहिला तर हा पूल पाण्याखाली जायला वेळ लागणार नाही. तसेच हिरापूरमध्ये जाण्यासाठी आता फक्त हवेलगतचा एकच रस्ता शिल्लक आहे. बाकीचे सर्व रस्ते पाण्यात गेलेले आहेत. हिरापूरच्या आजूबाजूच्या परिसरात जिकडं पहा तिकडं पाणीच पाणी झाले असून नागरिकांनाही या पुराच्या पाण्याचा सामना करावा लागत आहे. हिरापूरपासून टाकळगव्हाणकडे जाणारा रस्ताही पूर्ण बंद झालेला आहे. तर बाजारतळ पूर्ण पाण्याखाली गेलेले आहे. आपण पाहू शकतो, हिरापूर जुना पूल व नवीन पूल या दोन्हीच्या मधून जे पाणी वाहत आहे ते आपण पाहत आहोत. आपण पाहत आहोत की किती पाण्याचा तळ वाढलेला आहे व पुलाला पाणी चिपकाला आलेलं आहे. हिरापूरच्या आजूबाजूलाही असेच पाणी साचलेलं आहे. आता शासनाने विलंब न करता सरसकट पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत असून आलेल्या पुराच्या पाण्याने नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे.